स्टेशनरीला मागच्या बुधवारी आग लागली होती. हीच ती छोटीशी गल्ली तुम्ही बघू शकता. फायर ब्रिगेड जाणार कुठून आतमध्ये? फायर ब्रिगेड फक्त एक दुचाकी जाण्या येण्यासाठी रस्ता आहे. या गल्लीच्या आतमध्ये आपण आता जाऊन आलेलो आहोत. इथं एवढ्याशा जागेवरनं फायर ब्रिगेडची गाडी जाणार कशी? त्यामुळे फायर ब्रिगेडची गाडी या ठिकाणी उभी राहिली आणि सातशे फूट सातशे फूट आतमध्ये, अगदी सातशे फूट आतमध्ये बघू शकता, सातशे फूटपर्यंत फायर ब्रिगेडवाल्यांनी ती गा आतपर्यंत. शेवटचं जे दिसतंय दुकान ते आहे आहुजा स्टेशनरी. या गल्लीमधनं पाईप नेण्यात आला होता अग्निशमन विभागाला आग विझवण्यासाठी. नशीब बलवत्तर, ती आग दुपारी लागली. दोपहर में लगी थी आहूजा में? कितने बजे? थर्ड फ्लोर पे लगी थी? हाँ, जान का नुकसान नहीं, सिर्फ माल का नुकसान हुआ. पर नीचे तो पूरी स्टेशनरी है, वो भी शॉर्ट सर्किट से हुई थी.
वो आइडिया नहीं, शॉर्ट सर्किट से
हमेशा आग लगती है बोलते हैं यहाँ पे दुकानों में. कुछ
हाँ, अभी तीन चार केस लगी.
तीन चार बार लगी है यहाँ पे.
मतलब यहाँ नहीं लगी.
अलग अलग मार्केट में अलग अलग बार आग लगती है. पर अभी तो एक सोलह साल की बच्ची गुजर गई ना. आपने देखा वहाँ पे कैसा कितना बड़ा हादसा हुआ?
नहीं गया, पता चला.
सोलह साल ये ब- आ, मरने की उम्र है क्या? फिर ये किसकी जवाबदेही है, किसकी जिम्मेदारी है?